ठरलं तर मग या मालिकेच्या दोन सप्टेंबरच्या भागामध्ये आता कल्पना सांगत असते, इथेच बोलत बसणार आहेस का की आईच्या जवळ सुद्धा येणार आहेस? मग आता सायली रडायला लागते आणि कल्पनाला मिठी मारून हमसाहुमशी ती रडायला लागते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, आत्ता खऱ्या अर्थाने माझ्या घरामध्ये सणासुदीचं वातावरण झालेलं आहे. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, चला चला सगळ्यांनी छानपैकी आता आरती करून घ्या. रविराज भाऊजी, प्रतिमा, तू आणि सायली तुम्ही तिघांनी छानपैकी आरती धरा. आता इकडे अर्जुनला खूपच आनंद झालेला असतो, त्याने केलेला सगळा प्लॅन यशस्वी झालेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना कल्पना खूपच खुश होते आणि आता सायलीला ती आता आरतीचा मान देते. हे सगळं चालू असताना सगळं काही सुरळीत चाललंय म्हटल्यावरती अश्विनचं तोंड पडतं आणि त्यावेळेला इकडे आता प्रतापने हे वाक्य बोलल्यावरती की आता माझ्या घरामध्ये खऱ्या अर्थाने सणासुदीचं वातावरण आहे, अश्विनचा चेहरा पडतो आणि तो म्हणतो, हो मोठ्या सुनेला तिचा मान दिलाय ना. यावरती प्रताप म्हणतो, तुझं कार्य काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे सायलीला सून आहेच ना मोठ्या घरची, या मोठ्या घरची सून आहे ती मोठी, तर तिला तिचा मान मिळायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, बरोबर आहे, बाकी कुणाचं काही पडलेलंच नाहीये, अश्विनकडे कुणीच काही लक्ष देत नाहीये. आणि मग आता सायली खूपच खुश झालेली असते, ती आता लगेचच गणपतीची आरती करण्यासाठी तिकडे येते. मग आता रविराज, प्रतिमा सगळेजण खूप खुश होतात. इकडे आता प्राण प्रतिष्ठापना करण्यासाठी अर्जुन आणि सायली समोर येतात आणि सुमनचा चेहरा मात्र पडलेला असतो. सुमन आता विचार करत असते, अजून हे आले का नाहीयेत? आज गणपतीच्या दिवशी सुद्धा हे इकडे भेटायला गेले असतील का महिपतला? नाही नाही, मला वाटते काहीतरी गडबड आहे आणि यांचं आणि महिपतचं भेटणं वाढलंय हे मी कुणाला सांगू? मी आता रविराज भाऊजींना हे सांगू की प्रतिमाला सांगू? मला खरंच काहीच कळत नाहीये. बरं, इकडे तोपर्यंत सुमनच्या मनाची घालमेल चालू असताना इकडे आता सुभेदारांच्या गणपतीची प्राण प्रतिष्ठापना होते आणि छानपैकी आता सगळेजण आरती करतात आणि गणपती बाप्पा मोरया या गजरामध्ये औक्षण होतं. तोपर्यंत प्रतिमा, रविराज सगळेजण आरती धरण्यासाठी येतात. एक एक करत असताना इकडे आता ज्या वेळेला अर्जुन आरती करत असतो त्याच्या डोक्यामध्ये सगळे मागचे विचार घुमत असतात की सायलीला मम्माचं तर आपण प्रेम मिळवून दिलं, पण सायलीचे खरे आई वडील कुठे आहेत, काय आहेत, या सगळ्याबद्दलची आपल्याला काहीच माहिती नाहीये, त्याचं काय करायचं? आणि त्याला आता ज्या वेळेला पोलीस स्टेशनला आपण गेलो होतो तेव्हाचे क्षण आठवतात. पोलीस स्टेशनला ज्या वेळेला आपण गेलो त्यावेळेला आपण सायलीबद्दलचे पुरावे शोधण्याचा खूप प्रयत्न तेव्हा सुद्धा केला होता, पण तेव्हा सुद्धा सायलीचं गाठोडं सोडून आपल्याला सगळ्यांचं गाठोडं सापडलं होतं. म्हणजे आता सायलीचं गाठोडं पोलीस स्टेशनला नाहीये, तर आता सायलीचं गाठोडं आश्रमात असेल का? ते काही नाहीये. पूजन झाल्यावरती मला आता आश्रमाकडे जायलाच पाहिजे, सायलीच्या गाठोड्याबद्दलची सगळी चौकशी करायला पाहिजे, असं मनाशी ठाम निश्चय करत आता इकडे तो आरती करत असतो आणि काहीही झालं तरी सुद्धा सायलीचा आश्रमात जाऊन सायलीचं गाठोडं शोधायचं म्हणजे शोधायचं असा तो विचार करतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे गणपतीची आरती संपूर्ण होते. सगळेजण गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आरती संपूर्ण करतात. इकडे सायली सगळ्यांना प्रसाद देत असते. त्याच वेळेला अर्जुनची धडपड चालू असते की लवकरात लवकर आता आपण जायचं आहे ते म्हणजे आश्रमामध्ये, आणि त्यासाठी अर्जुनची घाई चालू असते. सायली ज्या वेळेला सगळ्यांना प्रसाद देत असते ती आता अश्विनकडे प्रसाद घेऊन येते. अश्विनकडे प्रसाद घेऊन आल्यावरती सायली आता सांगायला लागते, अश्विन भाऊजी प्रसाद घ्या ना. यावरती अश्विन म्हणतो, या घरच्या धाकट्या सुनीसाठी प्रसाद मिळणार असेल तरच मी प्रसाद घेईन, नाहीतर मला अजिबात प्रसाद नको आहे असं म्हणत तो सायलीकडे पाठ फिरवतो आणि त्याच वेळेला तो तिकडून निघून जातो. सायलीकडे पाठ फिरवून निघून गेल्यावरती प्रताप सांगायला लागतो, कसं आहे ना, हा अश्विन तन्वीवरती आंधळं प्रेम करतोय, आंधळं. आज माझ्या मुलीमुळे या घरामध्ये जे काही वादविवाद होत आहेत ना, मला या गोष्टी अजिबात आवडत नाहीये. तन्वी इथे असताना सुद्धा आता ज्या गोष्टी घडल्या ना त्या गोष्टी सुद्धा आता चुकीच्या होत्या आणि ती नसताना सुद्धा ज्या गोष्टी घडतायत ना त्या गोष्टी सुद्धा आता खूपच चुकीच्या आहेत. त्यावरती मग आता इकडे कल्पना विचार करते, खरं तर ज्या वेळेला तन्वी सापडली होती त्यावेळेला मला किती आनंद झाला होता, पण आता आता असं मला वाटते की तन्वी सापडली नसती ना तर कदाचित बरं झालं असतं, आम्ही सगळेजण सुखी झालो असतो. त्यावरती प्रताप म्हणतो, अरे हो ना रविराज, म्हणजे अश्विनला काही समजून घ्यायची हेच वाटत नाहीये की तन्वी चुकली, तिने काही चूक केली हे मानायला तो तयारच नाहीये आणि त्याला या गोष्टीवरती आता कसं समजवायचं हा मला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे अर्जुनची लगबग चालू असते ती म्हणजे लगेचच चैतन्यासोबत बाहेर पडण्याची, आणि त्याच वेळेला इकडे सुमन मात्र अस्वस्थ असते. काय करू, नागराज आलेला नसतो आणि तो आलेला नसल्या कारणाने तो कुठे गेला असेल, तो महिपतकडे गेला असेल का, किंवा या सगळ्यांना खरं कसं सांगू, हा विचारामध्ये सुमन असताना इकडे तोपर्यंत प्रतिमा येते आणि काय ग सुमन, काय झालं, तू का अशी अस्वस्थ आहेस, काही बिनसलंय का तुझं, तू कसला विचार करते आहेस का? यावरती सुमन म्हणते, नाही वहिनी, अहो तसं काही नाहीये. त्यावरती प्रतिमा म्हणते, मी सकाळपासून बघती आहे तुझी वेगळीच काहीतरी लगबग चालू आहे, तुझ्या मनामध्ये काही विचार आहेत का, किंवा तुला कसला त्रास होतोय का? यावरती सुमन म्हणते, नाही वहिनी. पण प्रतिमाने बरोबर हेरलेलं असतं की सुमनच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे आणि सुमन स्वतःला त्रास करून घेत आहे. तोपर्यंत मग आता अस्मिता येते आणि सायली, प्रसाद तर खूपच छान झाला आहे, मला कधीपासून प्रसादाचा शिरा खाण्याची इच्छा झाली होती, खरंच सायली मला आता अजून थोडा प्रसाद देशील का? यावरती सायली म्हणते, अस्मिताई अहो असं काय करताय तुम्ही, छानपैकी वाटीमध्ये शिरा घेऊन बसून खा. यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, thank you ह सायली.
आता कल्पना हे सगळं पाहत असते आणि कल्पना म्हणते, काय ग अस्मिता, मला तुझं वागणंच कळत नाहीये. आत्ता दहा मिनिटात तू सायलीसोबत भांडत होतीस, तिला पूजेचा मान का द्यायचा किंवा तिने का पूजा करायची याबद्दल बोलत होतीस आणि आत्ता आत्ता काय झालं? आत्ता अचानकपणे तुझं सगळं वागणंच कसं बदललंय? मला खरंच कळत नाहीये की तुझं झालंय तरी काय. म्हणजे आता इतकी गोडगोड बोलतेस, प्रसाद काय मागतेस आणि हे सगळं वागणं तुझं मला काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता म्हणते, मम्मा ते आमचं सिक्रेट आहे. ती प्रतिमाकडे पाहते, ती अर्जुनकडे पाहते, रवी ती प्रतापकडे पाहते आणि हसायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रतिमा पण हसायला लागते. अर्जुन मात्र खूण करून त्या दोघींना सांगत असतो की बोलू नका, बोलू नका, काहीच बोलू नका. अस्मिता कुठली गप्प बसायला. अस्मिता म्हणते, मम्मा ते आमचं सिक्रेट आहे, मी काही सायलीसोबत वाईट वागत नव्हते. त्यावरती कल्पना म्हणते, म्हणजे म्हणजे काय आहे? आता याच्याबद्दल सायलीला सुद्धा काहीच माहिती नसतं. आणि त्यावरती मग आता प्रतिमा म्हणते, हो ग बाई अस्मिता, लवकरात लवकर तू जे काही खरं आहे ते सांगून टाक, आता माझ्या पोटात सुद्धा हे सिक्रेट काही राहतच नाहीये. यावरती सायली म्हणते, सिक्रेट म्हणजे प्रतिमा आत्या कसलं सिक्रेट आणि तुम्ही याच्यात सामील आहात का? प्रतिमा म्हणते, तर मी याच्यामध्ये सामील आहे ना. मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अस्मिता सगळा प्रकार आणि अस्मिता सांगायला लागते की तुला मम्मा म्हणजे मम्माचं तुझ्यावरती प्रेम होतं पण ते ती व्यक्त करायला मागत नव्हती, म्हणूनच म्हणूनच याच कारणासाठी आता अर्जुनने आम्हाला सांगितलं की मम्माला मम्माला मम्मा जर का सायलीला ओरडली ना तर मात्र ते तिला चालतं, पण तिच्याशी व्यतिरिक्त दुसरं कुणी आता सायलीला जर का ओरडलं तर ते मात्र मम्माला काही चालत नाही. आणि त्याच कारणासाठी आता इकडे आम्ही हा प्लॅन केला होता की तुला त्रास द्यायचं, जेणेकरून तुला त्रास दिल्यावरती मम्माला त्रास होईल आणि ती लगेचच आम्हाला ओरडेल आणि तुझ्या ती तुझ्यावरचं तिचं प्रेम ती व्यक्त करेल. असं म्हणत कशा प्रकारे आम्ही आता प्लॅनिंग केलं, कशा प्रकारे काय केलं, हे सगळं सगळं ज्या वेळेला आता इकडे अस्मिता एक्सप्लेन करून सांगते, सायली आणि कल्पना या अर्जुनकडे पाहतच बसतात आणि त्याच वेळेला कल्पनाला समजतं, अच्छा म्हणजे सकाळपासून किंवा काही दिवसांपासून हे जे काही यांचं आणि अस्मिताचं सा-, सायलीला ओरडणं हे फक्त नाटक होतं. यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे प्रतिमा तू पण या सगळ्यामध्ये सामील होतीस तर. यावरती प्रतिमा म्हणते, मला अर्जुनने त्याच कारणासाठी तर इकडे बोलावून घेतलं होतं कल्पना, पण खरं सांगू का तर तुमच्या दोघींचं बॉन्डिंग इतकं छान आहे ना, त्याला कुणाची नजर न लागो. असं म्हटल्यावरती सगळेजण खूप खुश होतात.
जरी नाटक केलं असलं तरी या नाटकामुळे आता कल्पना आणि सायली या दोघींचं नातं मात्र सुधारलेलं असतं. इकडे आता चैतन्य सुद्धा हसत असतो आणि त्याच वेळेला अस्मिता म्हणते, सायली अगं माफ कर हा, हे सगळं नाटक करण्याच्या नादामध्ये मी तुला खूप काही बोलून गेले आणि खरं सांगू का तर तुझ्याशी खूप तुसडेपणाने वागले. मला तसं वागायचं नव्हतं ग, पण खरं सांगू तर आता हे सगळं सगळं आहे ना हा या नाटकाचा भागच होता. पण माझ्या वागण्यामुळे तुला जर का वाईट वाटलं असेल ना तर खूप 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 सॉरी ह सायली, असं म्हणत ती आता सायलीची माफी मागत असते. ज्या वेळेला ती सायलीची माफी मागत असते, सायली म्हणते, अस्मिताई अहो असं काय करताय, माझी माफी मागायची खरंच काही गरज नाहीये, ठीक आहे ना, तुम्ही जे काही केलं ते चांगल्यासाठी केलं ना. यावरती मग तोपर्यंत आता इकडे सायली आणि अस्मिता या दोघी जणी बोलत असतात आणि आता इकडे अस्मिताला सायली सांगायला लागते, हा म्हणजे तुम्ही नाटक केलं पण या सगळ्यामागे डोकं कुणाचं आहे ना ही गोष्ट तर मला समजलेलीच आहे ना. नाटक फक्त तुमचं होतं किंवा तुम्ही समोर फक्त दिसत होतात, पण यामागे जे कोणी कारस्थान केले ते डोकं कुणाचं आहे मला माहिती आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज म्हणायला लागतात, खरं सांगू का तर अर्जुन याला रिव्हर्स सायकोलॉजी म्हणतात, बरोबर ना? म्हणजे कसं आहे, आणि एक वकीलच रिव्हर्स सायकोलॉजी काय आहे या गोष्टीचा आता इकडे सांगू शकतो, असं म्हणत रविराज अर्जुनची तारीफ करत असतात. रविराज म्हणायला लागतात, खरंच अर्जुन कमाल आहे हं तुझी, म्हणजे तू रिव्हर्स सायकोलॉजीचा घरामध्ये जो काही वापर केलास ना तो वापर अगदी खूप छान होता, म्हणजे एक वकीलच हे सगळं करू शकतो, माझा स्टुडंट शोभतोच बरं का, असं म्हणत रविराज अर्जुनची तारीफ करत असताना चैतन्य म्हणायला लागतो, हो रविराज काका, पण हे सगळं होत असताना सायली वहिनींना त्रास होतोय ना याचा अर्जुनला खूपच वाईट वाटत होतं आणि अर्जुन या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होत होता. त्यावरती रविराज म्हणतात, बरोबर आहे, जरी वकील असला, जरी ह्या रिव्हर्स सायकोलॉजी वापरत असलास तरी सुद्धा बायकोपासून काही लपवून ठेवायचं नाही, ही सायकोलॉजी माहिती आहे ना तुला, बायकोपासून कधीच काही लपवायचं नाही, ही गोष्ट मात्र चांगलीच लक्षात ठेव. त्यावरती आता अर्जुन म्हणायला लागतो, हो हो, काही झालं तरी सुद्धा मी बायकोपासून काही लपवणार नाही. आणि त्याच वेळेला त्याच्या मनामध्ये विचार येतो, मी हे बोलतोय खरं, पण जे काही सायलीबद्दलचा भूतकाळाचं सत्य मी शोधतोय ते शोधत असताना मी सायलीला काही सांगत नाहीये, पण एकदा का सगळं समजलं ना की मग सायलीला सगळं सांगेन. आणि तो चैतन्याला इशारा करतो, चैतन्य चल आपल्याला निघायचं ना केसच्या संदर्भात. यावरती चैतन्य म्हणतो, हो हो चल चल. आणि मग चैतन्य आणि अर्जुन हे दोघं जण बाहेर जातात. सायली सांगत असते, आज तर आता गणेशोत्सव आहे, आज कुठे चाललात तुम्ही? अर्जुन म्हणतो, माझी आता खूप महत्वाची मीटिंग आहे, असं म्हणत चैतन्याला घेऊन तो फटकन बाहेर पडतो. सायली त्याच्या मागे मागे येते, अर्जुन सर, अर्जुन सर थांबा ना. यावरती चैतन्य म्हणतो, सायली वहिनी आमची महत्वाची मीटिंग आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो सायली, आम्ही काही थांबू शकत नाही, आम्हाला जायलाच पाहिजे. यावरती सायली म्हणते ऐका ना, तुम्ही जेवून तर जा ना, तुमची मीटिंग आहे ना, जेवा आणि निघा. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, खूप महत्वाची मीटिंग आहे, उशीर करून चालणार नाही. यावरती सायली सांगायला लागते मला काय वाटते तुम्ही ना जेवायचं नाही तर नाही, मोदक तरी खाऊन जा. चैतन्य म्हणतो मोदक, ठीक आहे ठीक आहे. चैतन्य लगेच पिघळतो, त्याला मोदक खायची इच्छा होते. यावरती अर्जुन म्हणतो चैतन्य आत्ता मोदक खायला वेळ आहे का आपल्याला, आपण नंतर मोदक खाऊया काय. यावरती तो म्हणतो हो हो, आत्ता आम्हाला जायलाच पाहिजे, सायली तू ना सायली आईनी तू आम्हाला नंतर मोदक दे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो हो. त्यावरती सायली म्हणते थांबा, मला दोन मिनिटं तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणजे आतमध्ये मी काही बोलू शकले नाही कारण आतमध्ये बरेच जण होते ना, त्यामुळे मला काही बोलता नाही आलं. पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायचं आहे, आत्ता जे काही तुम्ही आईंसोबत वागलात ना मला ते पटलं नाही. कारण कसं आहे, आधीच त्या ना विश्वासघातामुळे खूप हे झालं, आपण त्यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खोटं बोललो, त्यानंतर या प्रियाने जे काही कारस्थान केलं त्यामुळे त्या अजूनच दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना आता तुम्ही जे काही खोटं बोललात त्यामुळे आता त्यांना असं वाटेल की प्रत्येक वेळेला आपल्यासोबत हा विश्वासघात होतच राहिलेला आहे आणि हा विश्वासघात होत राहिल्यावरती त्या पुन्हा चिडल्या असत्या तर की ते तुम्ही त्यांना आणि मला मिळवण्यासाठी खोटं बोललात हे त्यांना असं वाटलं असतं तर मग त्यांना किती त्रास झाला असता तुम्ही विचार करा. त्यामुळे हे सगळं खोटं बोलून करायची काहीच गरज नव्हती, फक्त आणि फक्त खरं बोलून जर का केलं असतं ना तरी सुद्धा चाललं असतं असं आता तो म्हणायला लागतो. त्या ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच इकडे हे सगळं चालू असताना मग आता इकडे मागून कल्पना येते आणि कल्पना हे सगळं ऐकत असते. त्यावेळेला सायली म्हणते मला तुमचं वागणं खरंच पटलं नाही. यावरती कल्पना म्हणते हे बघ, कधी कधी चांगल्यासाठी ह्या गोष्टी करायला लागतात सायली. म्हणजे कसं आहे, मला सुद्धा या वेळेला मधुभाऊ ज्या वेळेला आजारी होते ना तेव्हा असं वाटत होतं की तुला येऊन गच्च मिठी मारावी, तुझ्याशी बोलावं, तुला समजवावं, तुला धीर द्यावा. पण माझ्यामधला इगो, माझ्यामधला मी हर्ट झालेली होते, त्यामुळे माझ्यामधली एक आई जी हर्ट झाली आहे ती अडून बसली होती. कुठेतरी या सगळ्याला वाट करून देणं गरजेचं होतं आणि त्यासाठी अर्जुनने जे केलं ना ते कधीतरी गरजेचं असतं. म्हणजे त्यामुळे मला आता माझी चूक समजली, माझी हरवलेली मुलगी, माझं हरवलेलं नातं हे मला परत मिळालं. नाहीतर माझ्यामधला इगो तसाच अडून बसला असता आणि मी तुझ्याशी बोललेच नसते. कधीतरी हे गरजेचं असतं, ठीक आहे ना. ज्या गोष्टीमुळे, ज्या खोट्यामुळे चांगलं होतं ते खोटं कधीतरी बोललं ना तरी सुद्धा चालण्यासारखं असतं. तू इतका विचार करू नको. आणि हा, आता जर का माझ्या मुलाला या गोष्टीवरून तू ओरडलीस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे हं सायली, मग मात्र मी तुला सोडणार नाही असं आता कल्पना म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कल्पना सांगायला लागते, अर्जुन तू कुठे निघालेला आहेस? यावरती अर्जुन सांगतो, मम्मा मला थोडंसं महत्वाचं काम आहे त्यासाठी जायचंय. त्यावरती कल्पना म्हणते, लवकर ये हा. असं म्हटल्यावरती अर्जुन आता निघून जातो. इकडे तोपर्यंत सायली आणि कल्पना या दोघी जणी एकमेकींशी गप्पा मारतात, मिठी मारतात आणि दोघी एकमेकी खूपच खुश असतात आणि दोघ जण आता आश्रमाच्या दिशेने निघून जातात. ज्या वेळेला दोघ जण निघून जातात, कल्पना सायलीला म्हणते, चल आतमध्ये चल, आपल्याला अजून सगळी खूप सारी तयारी करायची आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, हो आई, तुम्ही फक्त सांगा काय करायचंय ते, मी सगळं सगळं करणार. कितीतरी दिवसांनी आता आज आनंदाचा क्षण माझ्या आयुष्यात आलाय. यावरती कल्पना म्हणते, हो ग, मला सुद्धा तुझ्याशी बोलायचे नाही ना तेव्हा किती त्रास व्हायचा मलाच माहिती. दोघ जण दोघी जणी आतमध्ये निघून जातात. फायनली अर्जुन आणि आता चैतन्य आश्रमात आल्यावरती सगळ्या आश्रमातल्या गोष्टी कुसुमने काढून ठेवलेल्या असतात. कुसुमने काढलेल्या गोष्टी आता अर्जुन एक एक करत पडताळून पाहत असतो. प्रत्येक गोष्ट पडताळून पाहत असताना आता इकडे बाकी सगळे म्हणजे जे पहिला आश्रम सुरू झाल्यापासून आतापर्यंत लेटेस्ट जी मुलं आलेली असतात त्या सगळ्यांची डिटेलमध्ये माहिती, त्या सगळ्यांच्या डिटेलमध्ये वस्तू, त्या सगळ्यांची गाठोडी आणि हे सगळं सगळं काही व्यवस्थितरित्या तिकडे असतं. त्यांच्या सगळ्या वस्तू पण असतात, फक्त वस्तू नसते ती सायलीच्या. म्हणजे अर्जुन तर फक्त सायलीचीच वस्तू शोधत असतो, पण हे सगळं शोधत असताना सायलीची एकही वस्तू त्याला भेटत नसते आणि त्यामुळे अर्जुनला आता इकडे थोडंसं विचित्र वाटतं की हे कसं शक्य आहे, सायलीच्या गोष्टी का नाहीयेत. आणि त्यावरती पटकन आता कुसुम म्हणते, मी एक सांगू का, सायलीची तर एकही गोष्ट नसली ना तरी प्रियाची प्रियाची सुद्धा गोष्ट नाहीये. मग अर्जुनला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला गेलेलं ते आठवतं आणि तो विचार करतो तिथे सुद्धा सायली आणि प्रिया या दोघींच्याच गोष्टी नव्हत्या, हा योगायोग असू शकतो का? अर्जुनच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. तोपर्यंत इकडे सायली अर्जुनला कॉल करत असते, कुठे अर्जुन गेलाय म्हणून. आता अर्जुन आणि सायली सत्य कसं शोधणार, येणाऱ्या भागातच कळणार आहे.